जय जय रघुवीर समर्थ.
शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार रसिक श्रोते हो, तुम्हा सर्वांच्या हृदयस्थ आत्मारामाला मनापासून प्रणाम करते. आज मनोबोध या मालिकेचा 10वा भाग आहे. आज या भागामध्ये आपण श्लोक क्रमांक 46 ते 50 यावरती निरूपण ऐकणार आहोत. आजच्या भागाचं वैशिष्ट्य असं आहे की मनाचा तोल सांभाळण्यासाठी अध्यात्म खूप महत्त्वाचं आहे. उपास तापास, नेम, व्रत हे वरवरचे उपाय जरी आपण करत असलो तरीसुद्धा कर्मशुद्धी खूप महत्त्वाची आहे, नाहीतर हे सगळं व्यर्थ आहे. आणि हेच समर्थ आजच्या श्लोकांमधून आपल्याला सांगतात. मना जे घडी राघवा वीण गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली, रघुनायका वीण तो क्षीण आहे, जनी दक्ष तो लक्ष लावो निपाहे. आयुष्याचा काळ हा क्षणाक्षणानं जातोय आणि याची जाणीव प्रत्येकाला आहे. जीवनातील काळ जे लोक भगवंताच्या स्मरणा वाचून वाया घालवतात ते स्वतःचं नुकसान करून घेतात. आपण लहान असतो तेव्हा आपल्याला काही काम नसतं, म्हणजे दूध प्यायचं, झोपायचं, खेळायचं, रडायचं, हसायचं, मजा करायची, असा बालपणाचा काळ सुखात जातो. आपल्याला घरातून जे काही श्लोक शिकवतील तेवढीच काही ती मौखिक प्रभुसेवा आपल्या हातून घडत असते. आणि मग त्यानंतर किशोरावस्था शिक्षणामध्ये आणि तारुण्यामध्ये आपल्याला किशोरावस्थेमध्ये शिक्षण घ्यावं लागतं, तारुण्यामध्ये आर्थिक नियोजन करावं लागतं, प्रपंचासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात. आणि हे करत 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 काय होतं की मग आपल्या हातामध्ये अचानक येतो तो वृद्धापकाळ. मग या काळामध्ये निवृत्तीनंतर किंवा ठराविक वयानंतर अध्यात्माच्या वाटेवर पहिलं पाऊल पडतं. काय आता काही काम नाही, रिटायर्ड झालो आहे, काही नाही, ज्ञानेश्वरी वाचायला घेतली किंवा मी आता अमुक अमुक इतका जप करतो, अमुक अमुक यांचा अनुग्रह घेतलेला आहे. पण या वयामध्ये शारीरिक शक्ती काही प्रमाणामध्ये क्षीण होत असते, ज्ञानेंद्रिय आपली साथ देत नाहीत, मग परमार्थ कसा साधणार? म्हणून समर्थ असं म्हणतात की ही जीवनाची हानी आहे. भगवंता वाचून जीवन व्यर्थ आहे. जीवनात जे कार्य करू ते त्यालाच अर्पण करून त्याच्याशी अनुसंधान ठेवून जे लोक असतात ते दक्ष आहेत असं समर्थ म्हणतात. भगवंताच्या भक्तीशिवाय प्रपंच म्हणजे व्यर्थ आहे. प्रपंचात राहूनही जे लक्षपूर्वक परमार्थ साधत असतात ते उत्तम साधक आहेत. म्हणून लहानपणापासून अध्यात्म हे शाळांमध्ये, घरांमध्ये शिकवलं गेलं पाहिजे. आज आपण समाजाची परिस्थिती पाहतो, अनेक मुलांच्या हातात मोबाईलसारखं खेळणं आहे. मोबाईल हा काही गोष्टींसाठी चांगला आहेच आहे, पण त्याचा अतिरेक झाला की खूप वेगळ्या गोष्टी आपल्याला समाजामध्ये घडताना पाहायला मिळतात. बऱ्याच ठिकाणी प्रपंच व्यवस्थित चालत नाही आहेत. अनेक लोकांमध्ये, नात्यांमध्ये, घराघरांमध्ये आपल्याला आज अनेक प्रकारचे प्रॉब्लेम्स पाहायला मिळतात. आणि याचं मूळ जर काय असेल तर ते म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ब्रिटिशांनंतर झालेली आपल्या अध्यात्माची जी प्रतारणा आहे, अध्यात्माशी जी झालेली प्रतारणा आहे ती महत्त्वाची ठरते. अध्यात्म हे खरं तर भारतीय संस्कृतीचं किंवा किंबहुना कोणत्याही धर्माचं हे मूळ आहे. आणि या मुळापासून जेव्हा आपण बाजूला जातो त्यावेळेला खरं तर आपली स्वतःची हानी व्हायला सुरुवात होते, समाजाची हानी होते आणि देशाची, राष्ट्राची सुद्धा हानी होते. म्हणून अध्यात्म हे लहानपणापासूनच समाजामध्ये, घराघरांमध्ये अंगीकारलं पाहिजे. मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होवो निराहे, गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा.
मनानं आणि डोळ्यानंही भगवंताचं स्वरूप पाहावं असं समर्थ सांगतात. सारखा श्रीहरीचा रामाचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर असेल तर डोळे बंद केले तरीसुद्धा मनामध्ये त्याचीच प्रतिमा ठसते, दिसते. ज्याला जळीस्थळी काष्ठी पाषाणी भगवंतच दिसतो असा निस्सीम भक्त माणसाने व्हावं. परमेश्वराचं गुण अंगीकारून भगवंताची भक्ती करण्यासाठी विविध साधनांचा वापर माणसाने जरूर करावा असं समर्थ आवर्जून सांगतात. आणि ही भक्ती दृढ होण्यासाठी ग्रंथवाचन, जप, मानसपूजा अशा विविध साधनांचा वापर माणसानं करावा आणि असा जो वापर करतो तो प्रभू रामाचा सर्वोत्तम दास आहे असं समर्थ म्हणतात. सदा देवकाजी झिजे देह याचा, सदा रामनामे वदे नित्यवाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. भगवंताचा निस्सीम भक्त सदैव देवाला काय वाटेल याचा विचार करूनच कर्म करत असतो. निस्सीम भक्त कसा असतो, त्याची पात्रता काय आहे समर्थ सांगतात. पात्रता केवळ व्यावहारिक जगतातच नसते तर अध्यात्म क्षेत्रात सुद्धा महत्त्वाची आहे बरं का. मग देवाचा सर्वोत्तम दास व्हायचा असेल तर त्यासाठी काय करावं? भक्त जे काही नित्य कर्म करतो तर देवाला अर्पण करतो, स्वतःकडे कर्तृत्व घेत नाही. कृष्णार्पणमस्तू असं म्हणतो. वाचेनं तोंडाने सतत देवाचं नाव घेतो, मनामध्ये देवाचा निवास राहावा यासाठी देवाचं स्मरण नित्य ठेवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो धर्माने वागतो. धारणात धर्म इति आहुः अशी धर्माची व्याख्या आहे. म्हणजे जो आपण धारण करतो तो धर्म आहे. मी जे काही व्यावहारिक, पारमार्थिक, प्रापंचिक कार्य करते ते प्रामाणिकपणे करणं हेही स्वधर्मच आहे. स्वधर्मे निधनश्रेयः असं गीतेत म्हटलंय. म्हणजे काय, तर आपण यामध्ये समर्थांनी स्व हा शब्द मुख्यत्वाने वापरलेला आहे. स्व म्हणजे काय, तर स्वतःचा. मग स्वधर्म म्हणजे काय, तर स्वतःचा धर्म. जे काही स्थूल सूक्ष्म आपण कर्म करत असतो ते धर्मानं, न्यायानं प्रामाणिकपणे करणं म्हणजे स्वधर्म. आता बऱ्याच वेळेला धर्माची व्याख्या करत असताना आपण जाती पाती अशा गोष्टींमध्ये धर्म अडकवून ठेवतो, एका ठराविक चौकटीमध्ये धर्म अडकवून ठेवतो. पण स्वधर्म म्हणजे काय, स्वतःचा धर्म म्हणजे काय, माझी स्वतःच्या वागण्याची पद्धत जी आहे ती म्हणजे धर्म आहे. म्हणजे मी जर शिक्षिका आहे तर शिक्षिका हा माझा धर्म आहे. मग या शिक्षिका धर्माशी मी कसं वागलं पाहिजे, माझ्या विद्यार्थ्यांशी कसं वागलं पाहिजे, त्यांना शिकवताना काय पद्धतीने शिकवलं गेलं पाहिजे, काय पद्धतीने शिकवलं पाहिजे, त्यांच्याशी काय पद्धतीने वागलं पाहिजे, त्यांना काय शिकवावं, काय शिकवू नये याचा उत्तम असा एक बंध मी निर्माण केला पाहिजे आणि त्या नियमामध्ये राहूनच मी माझं स्वतःचं कार्य हे केलं पाहिजे. मी माझ्या स्वतःच्या धर्माशी कधीही प्रतारणा केली नाही पाहिजे. म्हणजे अगदी साधं उदाहरण घ्या की एखादं काम आपण खूप चांगल्या पद्धतीनं करतो आणि ते खूप चांगल्या पद्धतीनं मन लावून करणं म्हणजेच धर्म आहे, स्वधर्म आहे. म्हणजे साधं आपण अगदी आमटी फोडणीला टाकतो, पण आता ती आमटी फोडणीला टाकत असताना काय एकदा ह्यांना गिळायला घालायचं आहे म्हणून अशा पद्धतीने जर अशा विचाराने जर तुम्ही आमटी फोडणीला घालत असाल तर तो अधर्म आहे. पण मी माझ्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येकाच्या मनामध्ये असणाऱ्या भगवंताला खाऊ घालतीये या विचाराने जर ज्यावेळेला तुम्ही एखादं कार्य कराल, स्वयंपाक कराल किंवा काहीही कराल तर त्यावेळेला खरं तर तो पदार्थ इतका चांगला होतो आणि ते खरं तर स्वधर्म आहे, तो खरं तर स्वधर्म आहे. आपल्याकडं धर्म हा खूप वेगवेगळ्या अर्थाने शब्द वापरला जातो. पत्नी धर्म आहे, पती धर्म आहे, विद्यार्थी धर्म आहे, गुरुधर्म आहे. आणि म्हणूनच ह्या अशा वेगवेगळ्या पद्धतीनं स्वधर्मसुद्धा आहे. म्हणजे सदैव उत्तम कार्य करण्याचा जो प्रयत्न करतो तो खरं तर धर्माने वागतो असं म्हणायला हरकत नाही. हल्ली धर्म हा खूप संकुचित अर्थानं शब्द वापरतो, पण संतांनी याची व्याप्ती खूप विस्तृतपणे केलेली आहे. याविषयी आपण बोलूच. सदा बोलण्यासारिखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे, सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. आता धर्माने वागणं म्हणजे काय, तर बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं संत तुकाराम महाराज म्हणतात. जो केवळ चांगलं बोलतच नाही तर तसा वागतोही. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की जे जे देखीजे भूत ते ते मानिजे भगवंत. याप्रमाणे प्रत्येकामध्ये भगवंताचा अंश आहे असं मानून ज्यावेळेला आपण शुद्ध आचरण करतो, प्रत्येकाशी आपण चांगल्या पद्धतीने वागतो आणि असाच भगवंताचा भक्त उत्तम असू शकतो. कोणत्याही प्रकारे सगुणामध्ये किंवा निर्गुणामध्ये भगवंताचं अस्तित्व अनुभवणारा भगवंताचाच निस्सीम भक्त असू शकतो.
ज्याचा सगळ्या प्रकारचा भ्रम नाहीसा झालेला आहे तो श्रेष्ठ भक्त आहे. एक खूप सुंदर गाणं आहे, मंदिरात अंतरात तोच नांदत आहे, नाना देही नाना रूपे तुझा देव आहे. अशी अनुभूती ज्याची असते त्याला भगवंत कोणत्याही रूपामध्ये दर्शन देतो. बघा ना, भक्त प्रल्हादाला हिरण्यकश्यपून विचारलं, या खांबात आहे का तुझा देव? तेव्हा प्रल्हादाला इतका भगवंतावरती गाढ विश्वास होता की तो म्हणाला, हो हो, याही खांबामध्ये माझा श्रीहरी प्रकट होईल. आणि हिरण्यकश्यपूने त्या खांबाला लाथ मारली आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नरसिंह अवतारामध्ये भगवंत भक्ताच्या रक्षणार्थ आलेले आहेत. भक्ताच्या दृढ विश्वासासाठी भगवंताला खांबातून प्रकट व्हावं लागलं. हा प्रसंग खरं तर भक्ताचा देवावरचा दृढ विश्वास आणि देवाचंही भक्तावरती असणारं प्रेम विशद करतो. भगवंत आहे ही भावना केवळ विश्वासावर अवलंबून आहे. नसे अंतरी कामना ना विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी, निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. समर्थ या ठिकाणी दास्यत्वाची म्हणजेच भक्तीची, भक्ताची पात्रता विशद करतात. मग आपल्याकडे ना शिक्षण घेताना काही टप्पे ठरवलेले असतात, म्हणजे शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण आणि मग व्यावसायिक शिक्षण. समर्थांनी सुद्धा भक्तीचे आणि भक्ताच्या पात्रतेचे असे टप्पे सांगितलेले आहेत. आचार, विचार आणि मन यांनी भगवंताची भक्ती करणारा भक्त कसा असतो हे सांगताना समर्थ असे म्हणतात की जो उत्तम भक्त असतो त्याच्या मनामध्ये यत्किंचित सुद्धा विकारी वासना कधी नसते. आता तुम्ही म्हणाल असं कसं होईल हो? माणूस म्हटलं की वासना आल्याच, पण वासनामध्ये दोन प्रकार असतात, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चांगली वासना आणि वाईट वासना. पण खरा हरिदास जो असतो ना त्याच्या मनाला वाईट किंवा दुष्ट वासनेचा लेश मात्र स्पर्श झालेला नसतो. तसाच तो तपस्वी, ब्रह्मचारी आणि उदासीन असतो. हा श्लोक पाहिल्यानंतर ना समर्थांनी या श्लोकामध्ये तीन महत्त्वाचे शब्द योजलेले आहेत, ते म्हणजे उदासीन, तापसी आणि ब्रह्मचारी. आता उदासीन म्हणजे काय, तर उत म्हणजे वरती, आसीन म्हणजे बसलेला, ऊर्ध्वगामी म्हणजे वरच्या दिशेनं जाणारी जी दिशा आहे. यावरून आपल्याकडे काही शब्द आलेले ते म्हणजे उत्तीर्ण म्हणजे वरच्या वर्गात गेला.
मग उदासीन म्हणजे काय, तर ज्याला अहम ब्रह्मास्मी, मी भगवंताचाच अंशरूप आत्मा आहे याची जाणीव झालेली आहे, त्याला सुखदुःखाची समत्वानं अनुभूती होते, तो उदासीन समजावा. साधं उदाहरण पाहूया आपण की आपण पन्हाळगडाच्या पुसाटी पॉईंटवर आपण उभे आहोत आणि तिथून आपण खाली पाहिलं तर आपल्याला सगळं गाव, माणसं ही अगदी छोटी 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 दिसतात. तिथला आवाजसुद्धा आपल्याला ऐकू येत नाही. कारण का, तर आपण वरती असतो, आपण उदासीन असतो. जो उदासीन आहे त्याची सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जया जय अशी अवस्था होते. कोणत्याही गोष्टीकडे पाहताना तटस्थ वृत्तीनं भक्त पाहतो, ती अवस्था म्हणजे उदासीन असते. म्हणजे अगदी सांगायचं तर की काही झालं, म्हणजे दुःख झालं, काही सुख आलं तरीसुद्धा ती व्यक्ती अगदी समत्व पातळीनं तटस्थपणे त्या गोष्टीकडे पाहत असते. अध्यात्मामध्ये अशी उदासीनता येणं म्हणजे मोक्षाकडे एक पाऊल पुढं टाकणं आहे. आता दुसरा शब्द पाहूयात की तापसी. तापसी म्हणजे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तप करणारा. आता हल्लीच्या लोकांना तप करणं म्हणजे कोणत्या तरी निबिड अरण्यामध्ये जाऊन एका पायावर उभं राहणं, फळं झाडपाला खाणं, भगवंत प्राप्तीसाठी वर्षानुवर्ष जप करणं असं वाटतं. अशी साधना काही युगांमध्ये होती पूर्वी, पण तप म्हणजे एका विशिष्ट ध्येयाप्राप्तीसाठी अविरतपणे अभ्यास करणं, ज्ञानप्राप्ती करणं म्हणजे तप आहे. आणि अशी एकाग्रता असणारा भक्त भगवंताचा प्रिय असतो बरं का. अनेकांना एकांतामध्ये काही चांगल्या गोष्टी सुचतात. उत्तम ग्रंथांचं लेखन हे एकांतामध्ये झालेलं आहे. अशाच लोकांना आपण तापसी असं म्हणतो. आता तिसरा शब्द म्हणजे ब्रह्मचारी. आता ब्रह्मचारी म्हटलं की अनेकांना म्हणजे खूप वेगळं वाटतं. काही जणांच्या भुवया उंचावतात. ब्रह्मचारी म्हणजे लग्न न करणं, प्रपंच न करणं, स्त्रीचा स्पर्श न झालेला भक्त किंवा साधू म्हणजे तो ब्रह्मचारी आहे. पण आजच्या काळातील माझ्या दृष्टीनं, म्हणजे ही माझी एक छोटीशी संकल्पना आहे, कल्पना ह्या म्हणावं तर, की आजच्या दृष्टीनं, आजच्या काळातील माझ्या दृष्टीनं ब्रह्मचारित्व याची व्याख्या खूप वेगळी आहे. ब्रह्म म्हणजे काय, तर सत्य, आणि आचारी म्हणजे आचरण करणारा. जो सत्याने आपल्या जीवनामध्ये आचरण करतो तो मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये ब्रह्मचारी आहे. 21व्या शतकातील आणि कलियुगातील ही व्याख्या असल्यानं सत्याला कलियुगामध्ये महत्त्व नाही. म्हणून जो या युगातही सत्याने धर्माने वागतो तो माझ्या मते ब्रह्मचारी आहे, कलियुगातला ब्रह्मचारी आपण म्हणूया. आणि म्हणून ब्रह्मचारी म्हणजे प्रापंचिक व्यवहारापासून लांब राहून भगवंताशी अनुसंधान ठेवणारा. अनेकांनी राष्ट्रकार्यासाठी आजन्म ब्रह्मचर्य स्वीकारलेलं आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सर्वोत्तम सर्वसाक्षी परमेश्वराचे असे श्रेष्ठ भक्त असतात. म्हणून ब्रह्मचारी या शब्दाची थोडीशी वेगळी व्याख्या मी आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलेली आहे.
आणि आजच्या या मनोबोध या मालिकेमध्ये खूप छान विषय समर्थांनी आपल्याला समजावून सांगितलेले आहेत. आणि मला असं वाटतं की मी या श्लोकाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत काही थोडंसं, म्हणजे अगदी मी फार अल्पमती आहे, मी फार काही मोठी कोणी नाही आहे, पण जे जे काही मला समर्थांनी माझ्या डोक्यामध्ये घातलेलं आहे, बुद्धीमध्ये, ते खरं तर सगळं करवून घेत आहेत आणि मी तुमच्यासमोर फक्त मांडते आहे. आणि हा केवळ मी एक साधन मात्र आहे आणि म्हणून हे सगळं समर्थांच्या चरणी मी अर्पण करते. पुन्हा भेटूया मनोबोधच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.